रिपाईचे विविध 3-4 गट असले तरी रिपाई म्हणजे रामदास आठवले हेच समीकरण गेली अनेक वर्ष कायम होते. आजच्या राजकीय गदारोळात तो आवाज कुठेतरी हरवला आहे. महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवादी समाज हा तसा रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर, रासू गवई, जोगेंद्र कवाडे, नामदेव ढसाळ, राजा ढाले समर्थकांच्या गटातटात विभागलेला. कोणी काँग्रेसच्या वळचणीला, कोणी भाजपच्या, कोणी शिवसेनेबरोबर भीमसेना म्हणत, तर काही नेत्यांची स्वतंत्र चूल. बाबासाहेबांचे नाव आणि निळा झेंडा वापरून सर्वांचीच चलती असे. खरे तर या समाजाची ताकद मोठी आणि निर्णायकी आहे. नेत्यांच्या इगोमुळे अनेक शकले झालेली म्हणजेच विखुरलेली शक्ती. पूर्वी काही झाले तरी डाव्यांचीच पाठराखण करणारे नंतर राजकीय तडजोडी करत करत उजव्या विचारांचेही समर्थक झाले. ज्या भाजप आणि शिवसेनेला जातीयवादी म्हणून हिणवत होते त्यांच्याच उंजळीने पाणी प्यायला लागले. जे रामदास आठवले अत्यंत कडवट होते ते स्वतःच्या राजकीय सोयीसाठी भाजपच्या वळचणीला जाऊन बसले. पूर्वी महापालिका, नगरपालिका असो वा विधानसभा, लोकसभा निवडणूक असो, आठवलेंच्या शब्दाला वजन होते. सलग 20 वर्षे भाजप शिवसेना युतीबरोबर पाठ लावलेल्या आठवलेंना लोकसभेच्या 48 पैकी किमान 1-2 जागा म्हणजे पंढरपूर, शिर्डीसारख्या जागा द्याव्या लागत. विधानसभेला 288 पैकी किमान 4 ते 5 जागांचा हिस्सा देणे क्रमप्राप्त असायचे. महापालिकेसाठी सुद्धा युतीच्या जागा वाटपात किमान 10 ते 12 जागांचा रिपाईचा कोटा असायचा. जेव्हापासून रामदास आठवले मोदींच्या पंखाखाली गेले तेव्हापासून त्यांना गृहीत धरणे सुरू झाले. केंद्रात मंत्रिपदाची खुर्ची मिळाल्यापासून आठवलेंची संघटनेवरची पकडही ढिली झाली. मोदींची खुशामती करत करत ते सत्तेत इतके रमले की त्यांचे समर्थकही निसटले. महाराष्ट्रात रिपाई ऐक्याचा नारा झाला त्यावेळची ताकद डोळे दिपवणारी होती. तब्बल 4 खासदार संसदेत गेले होते. आठवलेंचेही वजन वाढले होते. पण आता तमाम आंबेडकरी जनता डॉक्टर आंबेडकर यांचे नातू बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या मागे असल्याचं चित्र आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची ताकद किती यासाठी थोडी आकडेवारीवर नजर टाकू. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 47 जागा लढवून 37,43,560 मते म्हणजे टक्केवारीत 6.92% मते मिळवली होती. 2019 अकोला लोकसभा प्रकाश आंबेडकर हे 2,78,848 मतांसह दुसऱ्या क्रमांकावर होते. 2019 सोलापुरात लोकसभा प्रकाश आंबेडकर तिसऱ्या क्रमांकावर होते आणि त्यांना 1,70,007 मते मिळाली. 2019 सांगली लोकसभा गोपीचंद पडळकर तिसऱ्या क्रमांकावर होते आणि त्यांना 3,00,234 मते मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीने गेल्या लोकसभेला MIM बरोबर संघ केला. त्यावेळी औरंगाबादची जागेवर MIMचे आमदार इम्तियाज जलील खासदार झाले आणि महाराष्ट्रातील 11 जागांवर वंचितच्या उमेदवारांनी किमान 50,000 ते लाख मते घेऊन भाजपच्या विरोधकांच्या तोंडचे पाणी पळवले. अकोला मतदारसंघामध्ये प्रकाश आंबेडकर यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली.
सांगलीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या गोपीचंद पडळकर यांनाही 2.5 लाखांहून अधिक मतं मिळाली. उस्मानाबाद, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, गडचिरोली या मतदारसंघातही वंचित बहुजन आघाडीची कामगिरी चांगली होती. वंचित बहुजन आघाडीचा 10 ते 15 मतदारसंघात काँग्रेसला फटका बसला. उदाहरणार्थ अशोक चव्हाण जेवढ्या मतांनी पराभूत झाले त्यापेक्षा तिप्पट मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने घेतली. ती मुख्यतः काँग्रेसचीच मतं होती. 7 मतदारसंघात वंचित दुसऱ्या नंबरवर होता. नांदेड, सांगली, सोलापूर, परभणी, गडचिरोली, चिमूर, बुलढाणा, हातकणंगले या 8 मतदारसंघात काँग्रेस आघाडीचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहून पराभूत झाले आहेत. या मतदारसंघामध्ये आघाडीचा उमेदवार जितक्या मतांनी पराभूत झाला त्याहून अधिक मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. प्रकाश आंबेडकर यांनी आपले उपद्रव मूल्य सिद्ध केल्याने वंचितचा राजकारणातील भाव चांगलाच वधारला. आजच्या घडीला रामदास आठवलेंचे मूल्य घटले नव्हे तर संपल्यात जमा आहे. भाजपमध्ये एका राज्यमंत्रीपदावर समाधानी असलेल्या आठवलेंची अवस्था आता तेल गेले तूपही गेले अशी आहे. लोकसभेसाठी भाजपकडे 2 जागांची मागणी स्वतः आठवले करत आहेत, पण भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda ढुंकूनही पाहायला तयार नाहीत. आठवलेंच्या पायाखालची सतरंजी ओढून घेतल्याचे त्यांनाही कळाले नाही. आज प्रकाश आंबेडकर यांच्या शब्दाला किंमत आली. वंचित स्वतंत्र लढली आणि मागच्यापेक्षा अधिक मते घेतली तर ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेस महाआघाडीला मोठी किंमत मोजावी लागते असे अंदाज आहेत. ठाकरेंना त्याची जाण असल्याने संजय राऊत वंचितला बरोबर घेऊनच भाजप विरोधात लढणार, त्यांना 3-4 जागा सोडणार असे सांगतात. वंचित बरोबर नसेल तर त्याचा फायदा भाजपलाच होणार आहे हे शरद पवार सुद्धा ओळखून आहेत. लोकसभेच्या जागा वाटपात आज महायुती आणि महाआघाडीत फक्त प्रकाश आंबेडकर काय भूमिका घेतात याकडे तमाम नेत्यांचं लक्ष आहे. चर्चा आंबेडकर यांच्या वंचितची आहे. आठवलेंचे कोणी नाव सुद्धा घ्यायला तयार नाही. सत्तेची चटक आठवलेंना महागात पडली. आता दिवस प्रकाश आंबेडकर यांचे आहेत.